नमस्कार, स्वागत आहे तुमचं मोहक रेसिपीज या आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आज आपण पोह्यापासून नाश्त्याची एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. हा पदार्थ करायला एकदम साधा, सुटसुटीत व चविष्ट आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. सर्वात प्रथम इथे मी एक वाटी पोहे एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. हे पोहे दोन वेळा स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत, जेणेकरून पोह्यामध्ये जी काही धूळ किंवा कचरा असेल तो निघून जाईल. दोन पाण्याने पोहे धुवून घेतल्यानंतर त्यामधील पाणी पूर्णपणे निथळून त्यामध्ये गरजेपुरते पाणी घालून दोन मिनिटांसाठी पोहे असेच पाण्यामध्ये भिजत ठेवायचे आहे. दोन मिनिटांनंतर पोहे चांगले भिजलेले आहेत. आता यातील पाणी पूर्णपणे काढून घेतल्यानंतर या भांड्यावरती झाकण ठेवून दहा मिनिटांसाठी पोहे चांगले भिजू देऊयात. इथे आपल्याला कांदे पोह्यासाठी जे पोहे वापरतो तेच पोहे हे वापरायचे आहेत. दहा मिनिटांनंतर पोहे एकदम मऊसूत असे भिजलेले आहेत. आता हे पोहे मिक्सरच्या एका छोट्या भांड्यामध्ये काढून घेऊया. पोह्यांबरोबरच आपल्याला दुसरा मेन घटक लागणार आहे बटाटा. तरी ते एक छोट्या आकाराचा बटाटा त्याची साल काढून अशा बारीक बारीक पीसेसमध्ये कट करून घेतलेला आहे. हे बटाट्याचे काप दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्यानंतर हे काप या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून त्यामध्ये गरजेपुरते पाणी घालून फाईन अशी पेस्ट तयार करून घेऊया. तर हे पोह्याचं व बटाट्याचं वाटण या भांड्यामध्ये काढून घेऊया. आता यामध्ये अर्धा चमचा जिरे, एक हिरवी मिरची बारीक बारीक तुकड्यामध्ये कट करून घेतलेली आहे, ते मिरचीचे तुकडे यामध्ये घालून घेऊया. सात ते आठ कढीपत्त्याची पाने बारीक बारीक चिरून घेतलेली आहेत, ती पाने यामध्ये घालून घेऊया. थोडासा आल्याचा किस यामध्ये घालून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. यामध्ये पाव चमचा हिंग, पाव चमचा जिरेपूड, पाव चमचा धनेपूड, पाव चमचा चाट मसाला घालून हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून घेऊया. इथे या स्टेजला आपल्याला यामध्ये अजिबातही पाणी वापरायचं नाही. हे सर्व पदार्थ चांगले मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये बाइंडिंगसाठी म्हणून दोन चमचे तांदळाचं पीठ घालून घेऊया. इथे तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी बेसन पीठ, मैदा किंवा कॉर्नफ्लोअरही वापरू शकता, परंतु तांदळाच्या पिठामुळे भजी एकदम कुरकुरीत होण्यास मदत होते. तर भज्यापेक्षा किंचितसं घट्टसर आपल्याला असं हे मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता याची भजी करून घेऊया. त्यासाठी कढईमध्ये तेल हलकंसं गरम करून घेतलेलं आहे. यामध्ये छोट्या छोट्या आकाराची भजी सोडून घेऊया. अशा प्रकारे छोटी छोटी भजी केल्यामुळे ही भजी बाहेरून कुरकुरीत व आतून एकदम जाळीदार अशी तयार होतात. ते आतून अजिबातही कच्ची राहत नाहीत.
थोडीशी भजी सोडून झाल्यानंतर जवळपास दोन मिनिटांनंतर भजी उलटवून घेऊया. ही भजी आपल्याला मध्यम आचेवरती तळून घ्यायची आहे. दोन ते तीन वेळा भजी उलटपालट केल्यानंतर भज्यांना हलकासा गोल्डन ब्राऊन रंग आल्यानंतर भजी तेलामधून काढून घेऊया. अशा प्रकारे राहिलेली सर्व भजी तळून घेऊया. ही पोह्याची भजी अजिबातही तेलकट होत नाहीत, तसेच चवीला एकदम भन्नाट लागतात. यातील एक भजं मी तुम्हाला तोडून दाखवते, ते बाहेरून एकदम कुरकुरीत तयार झालेलं आहे व आतूनही एकदम मऊसूत बनलेलं आहे. कांद्याची भजी किंवा बटाटे भजी करायला जितका वेळ लागतो त्यापेक्षा कमी वेळामध्ये ही भजी तयार होतात व खायलाही छान लागतात. तर तुम्हीसुद्धा स्नॅक्सची ही नवीन रेसिपी नक्की करून बघा. तसेच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.